नमस्कार, मी Smita Gune. नुकत्याच घडलेल्या एका खळबळजनक घटनेनं संपूर्ण जगामध्ये अस्वस्थता पसरवली आहे आणि ती घटना म्हणजे हमास या दहशतवादी संघटनेचा द्वितीय क्रमांकाचा नेता इस्माईल हनिये याची नुकतीच झालेली हत्या. 7 ऑक्टोबर 2023 या दिवशी हमास या पॅलेस्टाईनमधील दहशतवादी संघटनेनं इस्रायल या मध्यपूर्व आशियातील देशावर भयंकर असा दहशतवादी हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये इस्रायलचे कित्येक नागरिक मारले गेले आणि कित्येक नागरिकांना हमास या संघटनेनं ओलीस म्हणून ठेवलं. हा हल्ला हा इस्रायलच्या स्वाभिमानावरचा हल्ला होता. त्यांच्या नागरिकांच्या सुरक्षिततेला भयंकर मोठा बसलेला धक्का होता आणि त्यामुळेच खडबडून जागे झालेल्या, पेटून उठलेल्या इस्रायलने ताबडतोबीनं हमास या संघटनेवर, म्हणजेच हमास या संघटनेची पाळंमुळं जिथं रोवली गेली आहेत अशा पॅलेस्टाईनवर भयंकर प्रकारचे हवाई हल्ले सुरू केले. या हल्ल्यांमागे केवळ प्रतिशोध एवढं एकच कारण नव्हतं, तर ओलीस असलेले हमासच्या ताब्यातील आपले नागरिक सोडवून आणणं ही देखील एक अतिशय महत्त्वाची अशी जबाबदारी इस्रायलवर होती. हे हल्ले सुरू केले त्यावेळी इस्रायलने संपूर्ण जगाला सांगून टाकलं की आमचा एक एक नागरिक पुन्हा मायदेशी परत येईपर्यंत, ओलीस मायदेशी परत येईपर्यंत आम्ही हे हल्ले अजिबात थांबवणार नाही. आणि त्याप्रमाणेच सातत्यानं दहशतवादी कृत्यांनी आमच्या देशाला त्रस्त करून सोडणाऱ्या हमास या संघटनेचा संपूर्ण निपात झाल्याशिवाय आम्ही आता मागे वळून पाहणार नाही. इस्रायलनी भयंकर प्रकारचे भीषण असे हवाई हल्ले पॅलेस्टाईनमधील हमासच्या दहशतवादी तळांवर सुरू केले आणि हमास या संघटनेची पॅलेस्टाईनमधली पाळंमुळं अक्षरशः खणून काढली. हे सर्व करत असताना पॅलेस्टाईनमधले कित्येक नागरिक, काही हजारांवर नागरिक, सुमारे 50,000वर नागरिक मृत्युमुखी पडले आणि त्याहीपेक्षा मोठ्या संख्येनं जखमी नागरिक आजही पॅलेस्टाईनमध्ये उपचारांची वाट बघत आहेत. केवळ हवाई हल्ले करून इस्रायल हा देश थांबला नाही, तर त्यांनी जमिनीवरूनही हल्ले सुरू केले आणि 7 ऑक्टोबर 2023 पासून सुरू झालेला हा सशस्त्र संघर्ष जवळपास 10 महिने होत आले तरीही थांबलेला नाही. गाझापट्टी, वेस्ट बँक आणि पॅलेस्टाईनमधील संपूर्ण परिसर त्या परिसरातील नागरिक इस्रायलच्या या सशस्त्र संघर्षामुळे जणू काही मृत्यूची वाट बघत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कोणत्याही प्रकारच्या जीवनावश्यक गरजा, मूलभूत गरजा पॅलेस्टाईनी नागरिकांना पुऱ्या होऊ शकत नाही आहेत. अन्न, वस्त्र, पाणी, निवारा या सगळ्यापासून हे नागरिक वंचित झाले आहेत आणि याला कारण आहे हमासनं 7 ऑक्टोबर रोजी केलेला इस्रायलवरचा भीषण दहशतवादी हल्ला. इतके नागरिक मृत्युमुखी पडून देखील आजही हमासने आपल्याकडे ओलीस ठेवलेले इस्रायलचे नागरिक इस्रायलच्या ताब्यात पुन्हा दिलेले नाहीत आणि ते नागरिक जोपर्यंत इस्रायल परत मिळवत नाही तोपर्यंत इस्रायलचा हमास विरुद्धचा हा सशस्त्र संघर्ष अधिक जोमाने सुरू राहील याचा अगदी चोख पुरावा इस्रायलने नुकताच सर्व जगासमोर ठेवला. तो म्हणजे इराणमधल्या महाशक्तिशाली इराणमधील तेहरान इथे इस्माईल हनिये हा हमासचा द्वितीय क्रमांकाचा दहशतवादी नेता मारला गेला, त्याची हत्या केली गेली. या हत्येचे परिणाम आता संपूर्ण जगासमोर काय घडतील याच्या केवळ कल्पनेनं संपूर्ण जगामध्ये अस्वस्थता पसरली आहे. कारण हमास ही दहशतवादी संघटना आपल्या द्वितीय क्रमांकाच्या नेत्याच्या हत्येचा सूड उगवल्याशिवाय राहणार नाही. हमासला पाठिंबा देणारे देश, हमासची पाळंमुळं रुजवलेला पॅलेस्टाईन हा देश आणि त्याच्या पाठीशी उभे राहणारे सीरिया, जॉर्डन, लेबनॉन, इराक यासारखे देश आता काय भूमिका घेतील? इस्रायलच्या पाठीशी सातत्यानं खंबीरपणे मोठ्या भावासारखा उभा राहिलेला महाशक्ती असलेला देश म्हणजे अमेरिका या संघर्षात इस्रायलची कशा प्रकारे पाठराखण करेल आणि ह्या सशस्त्र संघर्षामध्ये कोणते नवे भीषण पाऊल दोन्ही बाजूनी उचलले जाईल याची थोडीशी कल्पना आपल्याला या सगळ्या गोष्टींवरून येऊ शकते. जगभराने चालवलेले शांततेचे आणि समेटाचे प्रयत्न दोन्ही बाजूंनी म्हणजे इस्रायल आणि हमास या दोनही बाजूंनी आत्तापर्यंत अक्षरशः धुडकावून लावलेत आणि इस्माईल हनियेच्या हत्येनं इस्रायलने आपले इरादे स्पष्ट केलेत. हमासचा संपूर्ण निपात हे त्यांचं उद्दिष्ट आहे आणि इस्माईल हनियेच्या हत्येचा बदला हे हमासचं निश्चितपणे ह्यापुढचं पहिलं उद्दिष्ट असेल. या दोघांच्या ह्या उद्दिष्टांमधल्या सशस्त्र आणि अत्यंत विघातक विध्वंसक अशा संघर्षाची फळं केवळ त्या प्रदेशातील पश्चिम आशियातील लोकांनाच भोगावी लागतील असं नाही, तर संपूर्ण जगावर याचे भीषण परिणाम निश्चितपणे घडतील, होतील आणि म्हणूनच संपूर्ण जग अस्वस्थ आहे.
आपणही येणाऱ्या नजीकच्या काळात घडणाऱ्या घटनांकडे असंच लक्ष ठेवून असूया. काय भीषण परिणामांना कुणाकुणाला तोंड द्यावं लागणार आहे याकडे आपलं निश्चितपणे लक्ष असेल. तूर्त इतकंच. धन्यवाद.